नमस्कार मित्रांनो, R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनेक वेळेला T C S I B P एसचे जे अधिकृत सेंटर आहेत त्याच्यावरती पेपर फुटलेले आहेत, कॉपीचे प्रकार घडलेले आहेत आणि वारंवार आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत T C S आणि I B P एसला विरोध केलेला आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ जाऊन या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, T C S आणि I B P एसचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे, I B P एसचं कॉन्ट्रॅक्ट आणि टी सी एसचं कॉन्ट्रॅक्ट डिसेंबरला संपणार आहे. त्यामुळं असे जे पेपर फुटीचे प्रकार आहेत ते जर का वारंवार घडायला लागले तर आपल्याला नवल वाटायला नको. अशाच पद्धतीनं नवी मुंबई महानगरपालिकेचा जो काही पेपर होता आज क्लर्क टायपिस्टचा, यामध्ये एक कर्मचारी स्वतः उत्तर पुरवताना आढळलेला आहे आणि तशी तक्रार इथल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी समोर आलेले आहेत. मी गेल्या अनेक वेळेला व्हिडिओ टाकलेले आहेत. मागच्या वेळेला सुद्धा एक विद्यार्थी गारगोटीचा तो या केंद्रावरती मोबाईल घेऊन बसलेला होता आणि पेपर झाल्यानंतर त्याच्याजवळ मोबाईल सापडला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी तक्रार केली, परंतु त्याची दखल कोणीही घेतलेली नाही आणि हे प्रकार असे सर्रास घडणार आहेत. मित्रांनो, बऱ्याचशा चांगल्या चांगल्या परीक्षा या T C S I B P एसने घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करून अनेक पद्धतीनं या ठिकाणी श्रीमंतांची पोरं नोकरीला लावण्याचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये बघा काय घडलेलं आहे नेमकं ते आपण बघूया. तर हे जे निवेदन आहे हे या गैरव्यवहाराबद्दल मुंबई महापालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे बघा की परीक्षेदरम्यान गैरव्यवहाराबाबत वरील विषयास अनुसरून आज सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई महानगरपालिका क्लर्क टायपिस्ट एक्झाम शिफ्ट दोन दरम्यान आयॉन डिजिटल झोन शिये या सेंटरवर लॅब दोन मध्ये एक T C S कर्मचारी आणि या कर्मचाऱ्याचं नाव सांगितलेलं आहे बघा ओंकार जाधव यांच्याकडून संपूर्ण परीक्षेच्या कालावधीत ठराविक विद्यार्थ्यांना उत्तरांचा पुरवठा केला जात होता. त्यामुळे विद्यार्थ्यांवर झालेल्या अन्यायावर संबंधित कर्मचाऱ्यासोबत संपूर्ण परीक्षा केंद्रावर योग्य ती कारवाई व संपूर्ण घटनेची पाहणी करून कारवाई करावी ही विनंती. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की शेवटचे तीन महिने T C S I B P एसचे राहिलेले आहेत आणि जानेवारीला जरी एम पी एस सी कडून परीक्षा होणार असेल तर फडणवीसांनी जाहीर केलेल्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमामध्ये अजून बऱ्याचशा पदांची भरती या ठिकाणी होणार आहे आणि ही भरती तुम्हाला माहिती आहे की सरकारला आणि या T C S I B P S कंपनीला दोघांना मिळून भ्रष्टाचार करायचा आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून मागच्या वेळी तुम्ही तलाठी भरती बघितली असेल, बऱ्याचशा परीक्षा या T C S I B P एसने घेतलेल्या आहेत. T C S I B P एसने कशा पद्धतीने पेपर फोडलेले आहेत त्याचे पुरावे देखील स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने दिलेले आहेत, परंतु प्रत्येक वेळेला या शासनानं त्यांना पाठीशी घातलेला आहे.
खरं तर आज जी गोष्ट घडली सी ए केंद्रावरती मित्रांनो, इथून पाठीमागं खाजगी जी सेंटर होती T C S आणि I B P एसची, त्याच्या विरोधामध्ये रोष होता. त्या ठिकाणी कॉपीचे प्रकार सर्रासपणे घडतायत हे लक्षात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी मागणी केली होती की आम्हाला अधिकृत सेंटर द्या, परंतु या अधिकृत सेंटरवर सुद्धा आता अशा पद्धतीने कॉपी होताना दिसून येत आहे. आणि त्यामध्ये बघा, या विद्यार्थ्यांनी जे शिफ्ट दोनचे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी पुढे आलेले आहेत आणि त्यांनी तक्रार दिलेली आहे. आणि खरोखर या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक की पहिल्यांदा अशी मुलं कोणीतरी पुढे आलेली आहेत की ज्यांनी आपली नावं दिलेली आहेत आणि रीतसर तक्रार या आयुक्तांच्याकडे केलेली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर मग पुढच्या ज्या काही होऊ घातलेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षांच्या मध्ये अशाच पद्धतीने भ्रष्टाचार होणार आणि श्रीमंतांचीच मुलं फक्त नोकरीला लागणार. गोरगरिबांनी नोकरीची अपेक्षा या ठिकाणी सोडून द्यायची आहे. कितीही अभ्यास करा, कितीही रात्रंदिवस कष्ट करा, मेहनत करा, प्रचंड प्रमाणामध्ये अभ्यास करा, क्लास लावा, काही करा, त्याचा काही उपयोग होणार नाही. जे बडे लोक आहेत, जे मोठे पुढारी आहेत, नेते मंडळी आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांचीच मुलं या ठिकाणी एका रात्रीमध्ये सिलेक्ट होणार आहेत. विदाऊट पेपर देता त्यांचंच सिलेक्शन होणार आहे, तेच तुम्हाला यादीमध्ये दिसणार आहे. आता ही गोष्ट काय आपल्याला नवीन नाही पेपर फुटीची, वारंवार या ठिकाणी पेपर फुटत आहे, परंतु आपण विद्यार्थी म्हणून पुढे येत नाही. परंतु पहिल्यांदा हे विद्यार्थी पुढे आलेले आहेत, त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. आता केवळ या परीक्षा केंद्रातील कर्मचाऱ्यावरतीच कारवाई होऊन उपयोग नाही, तर हे जे सेंटर आहे सीएचे ते सुद्धा बंद केलं पाहिजे, कारण वारंवार घटना घडत आहेत. मागच्या वेळेला सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार झाला, परंतु तिथले विद्यार्थी पुढे आले नाहीत. एक विद्यार्थी मोबाईल घेऊन परीक्षेला बसला होता आणि ते विद्यार्थ्यांनी बघितलेलं होतं, परंतु तरी सुद्धा कुठलीही कारवाई केली गेली नाही. संपूर्ण पेपर होईपर्यंत त्या विद्यार्थ्याकडे मोबाईल होता आणि कर्मचारी त्या विद्यार्थ्याच्या भोवतीच त्यावेळेला घुटमळत होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी माझ्याकडे तक्रार केली. अनेक व्हिडिओ मित्रांनो मी या चॅनलवरती T C S आणि I B P एसच्या विरोधात पोस्ट केलेले आहेत आणि कशा पद्धतीने गैरव्यवहार होतो, भ्रष्टाचार होतो, मुलांचं शोषण कशा पद्धतीने T C S I B P S करतं आणि या माध्यमातून T C S आणि I B P एसच्या माध्यमातून शासन कशा पद्धतीने घोटाळा करतं, या सगळ्या गोष्टी आपण मांडलेल्या आहेत. परंतु आज जी काही गोष्ट घडलेली आहे मित्रांनो, प्रचंड अभ्यास करतात मुलं, क्लास लावतात, मोठमोठी पुस्तकं घेतात, त्याच्यानंतर ही फी आहे, परीक्षा सेंटर लांब आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ही पोरं परीक्षा देत असताना यांच्या बाजूने कोणीही नाही, लक्षात ठेवा. जी मुलं खंडणी गोळा करतात, दरोडा टाकतात, गुंडगिरी करतात, त्यांना हे शासन पाठीशी घालतं. परंतु अशा पद्धतीनं जे खरोखर स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी प्रयत्न करत आहेत, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत, त्या मुलांना मात्र सरकार कुठंतरी त्यांची गळचेपी करत आहे, त्यांना न्याय देत नाही आणि विरोधक आहेत ते सुद्धा या विद्यार्थ्यांच्या बाजूनं असताना दिसून येत नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, T C S आणि I B P S हे बंद झालं पाहिजे पूर्णपणे आणि ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षा एम पी एस सी मार्फत घेतल्या पाहिजेत. शेवटचे तीन महिने असल्यामुळे आता सगळ्या सेंटरवरती हा प्रकार घडणार आहे. कॉपी ही होणारच आहे, भ्रष्ट पद्धतीनेच भरती होणार आहे. शिक्षक भरती सुद्धा मित्रांनो I B P एसच्या मार्फत या अधिकृत सेंटरवरती झालेल्या आहे. T C S I B P एसच्या सगळ्याच ठिकाणी ही शक्यता नाकारता येत नाही की कॉपी झालेली असेल. हे आज एका शिफ्टबद्दल आपण बोलतोय, परंतु अशा अनेक शिफ्ट असतील, अनेक तालुके असतील, अनेक जिल्हे असतील, प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. परंतु मुलं त्या ठिकाणी घाबरून पुढे येत नाहीत. परंतु पहिल्यांदा ही जी मुलं आहेत बघा, प्रणाली मेटकर, कीर्ती देसाई, सिद्धेश चौगुले, राहुल भांडवले, शिवाजी महागोविंद, शिवम जगनाडे, जिज्ञा कांबळे आणि निवास कांबळे. मित्रांनो, ही मुलं पुढे आलेली आहेत, यांचं खरोखर कौतुक आहे आणि या मुलांनी पाठपुरावा केला पाहिजे, याला आपण पाठबळ दिलं पाहिजे आणि त्या कॉपी करणाऱ्या सेंटरवरती त्या कर्मचाऱ्यांच्या वरती कारवाई झाली पाहिजे आणि अशा अजून कोणकोणत्या परीक्षेमध्ये कॉपी झाली हे सर्व गोष्टी बाहेर पडल्या पाहिजेत. आपण आर एस अकॅडमीच्या माध्यमातून या मुलांच्या पूर्णपणे पाठीशी आहे आणि याचा पाठपुरावा आपण शेवटपर्यंत करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. T C S I B P एसचा भ्रष्टाचार उघडकीस आला पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि तुम्ही आतापर्यंत ज्या परीक्षा दिलेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये तुम्हाला काय जाणवलेलं आहे हे निश्चित तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि विद्यार्थ्यांमध्ये जागृती करा. धन्यवाद.